नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे. लातूर महापालिकेचा गेल्या 2 वर्षापासून ते प्रशासकीय कारभार सांभाळत आहेत. पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांचा एकूण पदभार होता, त्यानंतर सरांकडे हे काम आलंय. गेल्या 2 वर्षामध्ये शहरातले पाणी असेल, स्वच्छता असेल, पथदिवे असतील, अंतर्गत रस्ते असतील, अशा अनेक विषयांमध्ये नेमकं काय चांगलं झालंय, काय राहून गेलंय, आपण थेट त्यांच्याशी चर्चा करून समजून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
लातूरचा पाण्याचा प्रश्न हा कायम गाजत असतो. म्हणजे 15 दिवसातून एकदा पाणी मिळणं ही लातूरकरांना सवय झालेली आहे. पण हा आकडा आता 15 दिवसाचं 7 दिवसातून एकदा, आठवड्यातून दोनदा पण पाण्याची व्यवस्था असं काही प्रमाणात काही दिवस होतं. आत्ता काय पाण्याची स्थिती काय आणि शहरात लोकांना पाणी कसं मिळत आहे?
निश्चितच आपल्याला माहीतच आहे की लातूरमध्ये आपल्याला 2016मध्ये भीषण अशा पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं आणि त्या ठिकाणी आपल्याला रेल्वेनं पिण्याचं पाणी या ठिकाणी पुरवावं लागलं होतं. मागील 2-3 वर्षापूर्वी जो चांगला पाऊस झाला होता त्यामध्ये धनेगाव येथील बंधाऱ्यामध्ये पाणी असल्यामुळं मागील 2 वर्ष आपण सातत्यानं पाणीपुरवठ्यामध्ये त्यांच्या वेळामध्ये सातत्य ठेवण्यामध्ये यशस्वी ठरलो आहोत. मी यासाठी सर्व नागरिकांचे, पाणीपुरवठ्यामध्ये काम करणारे आमचे अभियंते असतील, स्कीमवर काम करणारे त्यांचे कर्मचारी असतील, या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी अहोरात्र मेहनत करून दैनंदिन आपल्याला लातूरमध्ये पाणीपुरवठा करणं शक्य नाही, परंतु जे कमीत कमी कालावधी करणं शक्य आहे त्याप्रमाणे काही भागांमध्ये तिसऱ्या दिवशी आणि काही भागांमध्ये चौथ्या दिवशी असा आपण सतत पाणीपुरवठा या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की शासनामार्फत आपल्याला अमृत या योजनेअंतर्गत 2055 सालची लातूर शहराची लोकसंख्या गृहीत धरून त्या ठिकाणी समांतर जलवाहिनी आणि त्या अनुषंगिक जलकुंभ वितरण व्यवस्था अशी योजना मंजूर झालेली आहे. त्या योजनेचं कामाचे आदेश आपण निर्गमित केलेले आहेत. लवकरच या कामाला सुरुवात पण होईल आणि साधारणतः 2 वर्षामध्ये या योजनेचं काम पूर्ण करणं आणि त्यानंतर लातूर शहराला दैनंदिन पाणी देणं आणि त्याही पुढे जाऊन मी म्हणेल की 24/7साठी जे आवश्यक आहे त्या दृष्टीनं आपण ही स्कीम डिझाईन केलेली आहे. निश्चितपणे ती यशस्वी झाल्यानंतर लातूरकरांचा हा पाण्याचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो या ठिकाणी संपुष्टात येईल.
सर, मला हे सांगा की धनेगाव धरणामधलं पाणी कधी कधी समजा आवर्षण असेल, तिथं पाणीच नसेल, 2055चा विचार करून समांतर जलवाहिनी, हो जर पाणी असेल तरच जलवाहिनीत पाणी येईल की नाही, तर त्याच्यासाठी पर्यायी व्यवस्था काही शासनामार्फत सुरू आहेत का?
निश्चितपणे अतिशय महत्त्वाचा आणि चांगला प्रश्न आहे. कुठलीही योजना जेव्हा पाणी पुरवठ्याची आपण त्या ठिकाणी डिझाईन करतो तर त्यासाठी शाश्वत पाण्याचा स्रोत असणं ही त्याची पूर्वअट असते. शाश्वत पाण्याचा स्रोत लातूरसाठी जर आपण शोधला तर सध्या एकमेव शाश्वत पाण्याचा स्रोत आपल्याला धनेगाव आहे. ही योजना डिझाईन करण्यापूर्वी आपण औसा या शहराला जिथून पाणी पुरवठा होतो त्या जो काही बंधारा आहे, मध्यम प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाचा सिंचन विभागाकडून पूर्ण डेटा आपण 10 वर्षाचा मागवला, रेनफॉल डेटाचं ॲनालिसिस केलं आणि त्यानंतर असं लक्षात आलं की हा सस्टेनेबल सोर्स होत नाही आणि शासनाकडून तो मंजूर होत नाही, म्हणून आपल्याला धनेगाव येथील बंधाऱ्यावरूनच या योजनेला डिझाईन करावं लागलं. ही त्यातील वस्तुस्थिती आहे. आत्ता आपण मागेही वर्तमानपत्रातून आणि शासनामार्फत ज्या काही नवीन योजना जाहीर होतात त्याविषयी ऐकलं असेलच की प्रस्तावित जे धरणांना जोडून कृष्णा गोदावरी या खोऱ्यामधील पाण्याचं समन्याय पद्धतीनं वाटप होण्यासाठी आणि हे पाण्याचं ज्या ठिकाणी अवर्षणग्रस्त भाग आहेत तिथल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ह्यांना जोडण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासनामार्फत हाती घेतला जात आहे. मला अपेक्षा आहे की हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जो काही वारंवार भेडसावणारा प्रश्न आहे की आपण अवर्षणग्रस्त पट्ट्यात असल्यामुळं की धनेगावमध्ये पाणी साठा झाला नाही, रेनफॉल चांगला झाला नाही, तर आपण अवलंबून कशावर राहायचं, तर हा प्रश्न निश्चितपणे त्या ठिकाणी मार्गी लागेल.
सर, दुसरा विषय आहे स्वच्छतेचा. म्हणजे एकतर शहरातला कचऱ्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर आहे. आता नवीन निविदा काढल्या आहेत, नवीन कंत्राटदार आलेला आहे, त्या नव्या कंत्राटदाराचे नव्याचे 9 दिवस कसे आहेत?
मी सर्वप्रथम सर्व शहरवासियाची या ठिकाणी जाहीरपणे माफी मागतो की मागील 2 वर्षापासून आपण या कचऱ्याच्या प्रश्नावर या ठिकाणी काम करत होतो. ज्या वेळेत आपल्याला त्यामध्ये यश येणं अपेक्षित होतं ते येऊ शकलं नाही. जुन्या कंत्राटदाराच्या त्याच्या स्वतःच्याही भरपूर अडचणी होत्या, त्या कंत्राटामधील काही अटीच्याही अडचणी होत्या. ह्या सर्वांवर मात करण्यासाठी आपण मागील वर्षभरापूर्वीच नवीन निविदा करण्याची तिथं प्रक्रिया सुरू केली होती. दुर्दैवानं संबंधित एजन्सीधारक माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय इथपर्यंत त्या याचिका दाखल झाल्या आणि त्यावर निर्णय होण्यासाठी जो काही कालावधी गेला त्यामध्ये एक वर्ष पूर्ण शहरवासियाला आपल्याला सफर व्हावं लागलं. पण या ठिकाणी निश्चित आनंदाची बाब अशी आहे की नवीन कंत्राटदार त्या ठिकाणी नेमणूक झालेला आहे. जो मूळ प्रश्न होता की कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार त्यांना त्यांच्या हक्काचं किमान वेतन मिळणं, त्यांना EPFचा लाभ मिळणं आणि त्यांच्याकडून जे अपेक्षित काम महापालिकेला आहे ते कंत्राटदारांना करून घेणं, ही समस्या आता पूर्णपणे सुटलेली आहे. आपण निविदा करतानाच ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेतल्यामुळं आता काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतन कायद्याच्या दराप्रमाणे त्या ठिकाणी
पैसे दिले जातात.
पैसे दिले जात आहेत आणि शहराच्या स्वच्छतेमध्ये जी लातूरकरांना अपेक्षित आहे ती घंटागाडी वेळेवर जाणं, सार्वजनिक ठिकाणाची स्वच्छता होणं, ह्या सर्व गोष्टी करत आहोत. याच जोडीला आपण आता स्वीपिंग याच्यासाठी मेकॅनिकल स्वीपिंगकडे वळत आहोत.
अच्छा, बर.
म्हणजे मनुष्यबळामार्फत जे काही स्वीपिंगला खर्च येतो तो खर्च मोठा आहे आणि ते कमी वेळामध्ये जास्त काम होऊ शकत नाही. आता अत्याधुनिक पद्धतीची यंत्र आल्यामुळं आपण आता मेकॅनिकल स्वीपिंगकडे वळत आहोत. त्याचबरोबर वरवंटी येथे आपला आता नवीन आपण प्रोसेसिंग प्लांट त्या ठिकाणी स्थापन केलेला आहे.
कचऱ्यावर प्रक्रिया.
कचऱ्यावर प्रक्रिया, तिथं आपण ओल्या कचऱ्यावर वेगळी प्रक्रिया आणि सुक्या कचऱ्यावर वेगळी प्रक्रिया, तो प्लांट आपण कार्यान्वित केलेला आहे. आणि मला अपेक्षा आहे की या वर्षीच्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये लातूर शहराचा क्रमांक हा निश्चितपणे वर जाईल आणि नागरिकांना स्वच्छतेची 2 वर्षाची समस्या भेडसावत होती त्यामधून निश्चितपणे आपण मुक्त होऊ.
अरे वा. पण सर, अजूनही आहे ना, ओला कचरा आणि सुका कचरा लोक तिथं एकाच गाडीमध्ये जात होतो, तो वेगळा होतच नाही आहे. म्हणजे लोकांनी तो ओला आणि सुका वेगळा करावा असं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षामध्ये गाडीमध्ये मात्र दोन्ही एकत्रच जातात.
नाही, निश्चितपणे हा प्रॉब्लेम आपल्याकडे मागील काही वर्षापासून होता, त्यामध्ये आपण आता सुधारणा केलेली आहे. आता आपण IECच्या मार्फत नागरिकांमध्ये अवेअरनेस करणं आणि ओला कचरा आणि सुका कचरा कशा पद्धतीने वेगळा केला जातो आणि तो कशा प्रकारे घंटागाडीमध्ये दिला जातो याचं प्रात्यक्षिक करून आणि त्याचा अवेअरनेसचे कॅम्प आपण सुरू करत आहोत पुढच्या आठवड्यापासून. आणि मला सर्व लातूरकरांकडून अशी अपेक्षा आहे की आपण ओला आणि सुका कचरा वेगवेगळा जर ठेवला तर त्या प्रकारे घंटागाडीमध्ये ओला आणि सुका कचरा वेगळा घेऊन जाईल. म्हणजे सेग्रिगेशन ॲट सोर्स झालं तर आपल्या सर्व समस्यावर मात करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. प्रोसेसिंग प्लांट हा 100% कार्यान्वित होत आहे. म्हणजे जो काही आपला वेस्ट जनरेट होईल तो आपल्याला झिरो त्या ठिकाणी करण्याचं जो उद्दिष्ट आहे ते आपण निश्चितपणे वर्षभरामध्ये त्या ठिकाणी आपण काय म्हणू त्याला की साध्य करू शकू ते उद्दिष्ट.
सर, दुसरं आपलं ड्रेनेज बंदिस्त गटार असं एक आता सध्या शहरामध्ये फार चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. ह्याला किती कालावधी लागेल आणि ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये ते जे आता खड्डे करून ठेवलेत पुन्हा तिकडे रस्ते व्हायला त्याला अजून किती वर्ष लागतील?
आपल्याला माहीतच आहे की अमृत हा शासनाचा जो काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, या अमृत योजनेअंतर्गत लातूर शहरासाठी भूमिगत गटार योजनेची 2 टप्पे मंजूर त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्याचं काम सुरू झालेलं आहे, दुसऱ्या टप्प्या हा निविदा प्रक्रियेमध्ये आहे. पहिल्या टप्प्याच्यामध्ये आपल्याला ट्रंक मेन, शहरामधल्या ट्रंक मेन आणि डिस्ट्रीब्युशन नेटवर्क याचं काम होणार आहे. त्याच्याशिवाय STP आपण कव्हा लेकमध्ये सिंचन विभागाच्या जागेवर त्या ठिकाणी बांधत आहोत, त्या जागेला पण मान्यता मिळालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे तर आपल्याला रोड नेटवर्क आणि हाऊस कनेक्शन हे काम त्याच्यामध्ये होणार आहे. तीही निविदा प्रक्रिया साधारणतः महिन्याभरामध्ये पूर्ण होईल. भूमिगत गटार योजनेचं काम ज्या ज्या शहरांमध्ये झालेलं आहे आपण त्यांचा जर अनुभव बघितला तर साधारणतः ज्या वर्षी या कारण हे खोदकाम 6 मीटरपर्यंतच्या खोलीपर्यंत जाऊ शकतं त्या त्या भागातल्या सखलता बघून, त्यामुळं हा जर काही कॉम्पॅक्टनेस अगोदर जमिनीचा आहे तिथं किती जरी फिलिंग केलं तरी ते खचण्याचे प्रकार घडतात.
बरोबर बरोबर.
म्हणून शक्यतोवर आपण एक पावसाळा त्याच्यात गेल्यानंतर पक्के रोड करण्याचं त्या ठिकाणी नियोजन करतो. तरीसुद्धा ज्या ठिकाणी आपण पाईपलाईन खोदले त्या ठिकाणी मुव्हेबल रोड व्हावा यासाठी आम्ही कंत्राटदाराला नोटीस काढलेली आहे. आता आमच्याकडे काही तक्रारीही प्राप्त होत आहेत की हे काम सुरू असताना नळाची पाईपलाईन फुटलेली आहे, ती वेळेत दुरुस्त होत नाही.
बरोबर
तर त्या अनुषंगानं मीटिंग घेऊन त्याला सूचना दिलेल्या आहेत आणि नागरिकांसाठी आम्ही एक हेल्पलाईन नंबर त्या ठिकाणी देणार आहोत की जर तक्रार असेल त्याच्यावर टाकावा. ते काम जर दिलेल्या मुदतीत संबंधित कंत्राटदारानं केलं नाही तर त्याला आम्ही दंड लावू, जेणेकरून नागरिकांना तिथं त्रास सहन करावा लागणार नाही. आपला जो प्रश्न होता की रस्ते कधी होतील, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला रस्त्यासाठी निधी मंजूर आहे. ह्याची निविदा प्रक्रिया साधारणतः महिना दीड महिन्यामध्ये होईल. परंतु ही रस्ते महापालिकेच्या नियोजनानुसार हाऊस कनेक्शन झाल्यानंतर एकत्र दिवाळीनंतर करण्याचं तो आपण ठरवत आहोत, जेणेकरून तो पैसा पुन्हा वाया जायला नको.
बरोबर,
कारण एकदा कनेक्शनसाठी आपण रोड केला, कनेक्शनसाठी पुन्हा रस्ते खोदले तर दुसऱ्यांदा रोडसाठी पैसा येणं थोडं अवघड होईल.
खरं आहे.
म्हणून तो नियोजन आपण त्या प्रकारे केलेलं आहे.
सर, दुसरं शहरातला वाहतुकीचा एक गंभीर प्रश्न आहे. तर वाहतुकीच्या विषयामध्ये आपण पे अँड पार्कची योजना सुरू केली आहे. शहरातली वाहनं आणि पे अँड पार्कची आपली व्यवस्था ह्याचं काही गणित बसतं आहे का आणि पुढे याचं काही प्लॅनिंग आहे का?
आता आपल्याला माहीतच आहे की सर्वच मोठ्या शहरांमध्ये आणि मीडियम शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न हा मोठा गंभीर बनलेला आहे. याला कारणं अनेक आहेत. वाहनांची वाढलेली संख्या असेल, त्या प्रमाणात रोडच्या रुंदी वाढलेल्या नाही आहेत, रोडची जी विड्थ आहे ती सारखीच राहिलेली आहे.
लातूर शहराचा आपण जेव्हा विचार करतो की आपला मुख्य रस्ता आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक, गंजगोलाई या ठिकाणी आपल्याला नेहमी वर्दळ पाहायला मिळते आणि या ठिकाणी नेहमी वाहतूक कोंडी झाल्याची आपल्याकडे नेहमीच तक्रारी येत असतात. ह्यावर मात करण्यासाठी आपण गंजगोलाई येथे जे काही हॉकर्स होते ज्याच्यामुळे इथं वाहतुकीला अडथळा होत होता, तर त्या ठिकाणाहून हॉकर्सला आपण तिथून काढून त्यांना वेगळ्या ठिकाणी शिफ्ट करण्याचं आपण काम केलेलं आहे. त्यामुळं गंजगोलाईमधला जो काही वाहतुकीचा प्रश्न आहे तो बहुतांशी त्या ठिकाणी हाताळण्यामध्ये आपल्याला आणि वाहतूक पोलीस आणि पोलीस विभागाला त्या ठिकाणी यश आलेलं आहे. त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये जी काही वाहतूक कोंडी होते त्या अनुषंगानं आपण 2-3 बैठका महापालिकेच्या स्तरावर सर्व विभागाच्या वाहतूक पोलीस असतील, RTO असतील, ह्या सर्व विभागांच्या बैठका त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यांनी जे काही आवश्यक उपाययोजना सुचवल्या त्या सगळ्या आपण उपाययोजना करून बघितल्या, म्हणजे तिथल्या सिग्नलचं टायमिंग चेंज करणं ह्या सगळ्या आपण करून बघितल्या, तरी परिणामकारक तोडगा त्याच्यातून अद्याप तरी निघू शकलेला नव्हता.
निघत नव्हतं.
जो काही आता आपण संविधान चौकपर्यंतचा पॅरलल रोड आहे त्यावरील अतिक्रमण हटवलेलं आहे. एक प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केलेला आहे की हा जो पॅरलल रोड आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आपल्या पूर्णतः आपल्या हद्दी किंवा आपल्या हद्दीपर्यंत या रोडच्या मंजुरीसाठी सुमारे 110 कोटीचा तो प्रस्ताव आहे.
PVR टॉकीजपर्यंत. बरोबर
मला अपेक्षा आहे की तो प्रस्ताव मंजूर होईल आणि हा मंजूर झाल्यानंतर ह्या रोडचं काम झाल्यानंतर आपल्याला वन वे वाहतूक करून हा ट्रॅफिकचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवता येईल.
बरोबर.
सद्य परिस्थितीमध्ये आपण ज्या ठिकाणी महापालिकेच्या सार्वजनिक जागा अवेलेबल आहेत त्या ठिकाणी पे अँड पार्कची लोकांना सुविधा देतोय, जेणेकरून लोकांनी वेड्यावाकड्या गाड्या रस्त्यात लावून वाहतुकीला अडथळा करू नये आणि वाहतुकीला थोडी शिस्त लागावी आणि काही प्रमाणामध्ये आपल्याला या वाहतुकीच्या कोंडीमधून त्या ठिकाणी सुटका मिळेल.
भाजीवाले जे आहेत ना, ते जे बसायचे त्या समांतर रस्त्याला जे शिवाजी चौकातून, त्याची आता व्यवस्था काय? म्हणजे नागरिकाला भाजी पाहिजे आणि ग्रामीण भागातून येणारे जे शेतकरी आहेत विकणारे, त्यांना काही व्यवस्था आपण महापालिका काही करतीये का?
हां, निश्चितपणे याच्यामध्ये आपण उपायुक्त मालमत्ता यांची एक टीम आपण त्या ठिकाणी गठीत केलेली आहे. आपला विचार असा आहे की प्रत्येक भागामध्ये सकाळच्या वेळेस किंवा दुपारपर्यंत जी काही ओपन स्पेस आहेत त्या ठिकाणी या भाजी विक्रेत्यांना बसून त्यांचाही व्यवसाय व्हावा आणि तेथील नागरिकांना तिथं ताजा भाजीपाला मिळण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचा तो मानस आहे.
सुविधा होईल.
त्या अनुषंगाने आपण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. त्याशिवाय सार्वजनिक ठिकाणी आणखी किती जागा अशा आहेत ज्या ठिकाणी आपण यांचं पुनर्वसन करू शकतो, त्याही जागाचा शोध घेणं आपण सुरू केलेलं आहे. त्याच्यामधून निश्चितपणे मार्ग निघेल आणि लोकांनाही ताजा भाजीपाला घेण्याची आणि ग्रामीण भागातून येणारे हे जे शेतकरी आहेत त्यांचा पण उदरनिर्वाहाची त्या ठिकाणी सोय होईल असं आपण त्या ठिकाणी नियोजन करत आहोत.
सर, आपलं आता शहर अतिशय वेगाने वाढत आहे आणि या शहरामध्ये जी बांधकामं होत आहेत, गेल्या अनेक वर्षापासून आपल्याकडे अवैध बांधकामाचं प्रमाण अतिशय प्रचंड आहे आणि असं म्हटलं जातं की हे महापालिकेच्या किंवा पूर्वीच्या नगर परिषदेच्या आशीर्वादानंच हे होत आहे असा आरोप होतो. तर काय सध्याची स्थिती आहे? आपल्याकडे काही डाटा आहे का असा की ज्यात ही होणारी जी बांधकाम आहे ती अवैध होत आहे, त्याच्यावर काही कारवाई केली जाते का?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की मराठवाड्यामध्ये आपण जर बघितलं तर लातूरसह सर्वच शहरांमध्ये अनधिकृत बांधकामाचं जे प्रमाण आहे ते खूप मोठं आहे. याला कारणं अनेकही आहेत की लेआउट मंजूर नसणं किंवा जो काही भूखंड नागरिकांकडे आहे त्याचं नियमितीकरण झालेलं नसणं किंवा जो काही अनुज्ञेय त्याच्या ठिकाणी चटई क्षेत्र निर्देशांक आहे त्या चटई क्षेत्र निर्देशांकापेक्षा अधिकचं बांधकाम करण्याची नागरिकांची इच्छा, त्याच्यामधून रेव्हेन्यू जनरेट करण्याची नागरिकांची इच्छा, या सर्व कारणांमुळे अनधिकृत बांधकामाची संख्या ही निश्चितपणे खूप मोठी आहे हे आम्ही मान्य करतो. लातूर शहराचं जर अनधिकृत बांधकामाचं प्रमाण आपण बघायला गेलो तर याही ठिकाणी शैक्षणिक हब असल्यामुळं बाहेरगावून येणारे विद्यार्थी, त्यांना लागणारे राहण्याची व्यवस्था, त्यांना लागणारे भोजनाच्या व्यवस्थेमुळे होणाऱ्या हॉटेलिंगचा व्यवसाय, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर लातूर शहराचा जो काही मंजूर विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यानुसार बांधकाम झाल्याचं आपल्याला दिसून येत नाही.
बरोबर.
विशेष करून आपण जर बघितलं की ज्याची खूप ओढ होत असा ट्युशन एरिया आहे जो की औद्योगिक क्षेत्र म्हणून होता आणि त्या ठिकाणी बहुतांशी प्रमाणामध्ये आता शैक्षणिक संकुलं उभारली गेलेली आहेत.
होय.
त्या अनुषंगाने वसतिगृह आले, हॉटेल्स व्यवसाय आले, ह्या सगळ्या गोष्टी आल्या.
होय.
आज तसं पाहिलं तर आपल्या लातूर शहराच्या जी ओळख आहे ते शैक्षणिक हब म्हणून आहे. महापालिका अनधिकृत बांधकामाविषयी डोळेझाक करते किंवा काय करते, आपण जसं म्हटलं की महापालिकेच्या आशीर्वादानं होतात, तर अशातला हा भाग नाही, पण महापालिका सर्रासपणे दोन्ही बाजूचा विचार त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. जेवढे बांधकाम आपल्याकडे परमिशनला येतात ते आपण 60 दिवसामध्ये देणं अपेक्षित आहे. 60 दिवसामध्ये बांधकाम परवानगी आपण त्या ठिकाणी देतो, अन्यथा कायद्यामध्येच अशी तरतूद आहे 60 दिवसामध्ये जर एखाद्याला बांधकाम परवाना त्याचा दाखल असेल आणि तो नियमानुसार दाखल असेल तर ती permission deem to be sanction अशी गृहीत धरण्यात यावी अशी तरतूद आहे.
अच्छा.
परंतु होतं काय की लोक बांधकाम परवाना घेतात, प्रत्यक्ष जागेवर बांधकाम करताना त्या परवान्यामध्ये जे काही आपण अटी शर्ती टाकतो त्याचं उल्लंघन करून त्यापेक्षा मोठं बांधकाम करण्याची इथं एक सवय लागलेली आहे, किंबहुना त्यामधून रेव्हेन्यू जास्त मिळत असल्यामुळे ती लोकं टाळू शकत नाहीत, तो मोह तो आवरू शकत नाहीत.
बरोबर. वेगळंच करतात. खरं आहे. बरोबर.
अशा गोष्टी झालेल्या आहेत आणि त्याचे परिणाम आज आपल्याला दिसत आहे की वाहतुकीसाठी तुमच्या पार्किंगसाठी जागा राहत नाहीत, म्हणून नॅरो असलेल्या रस्त्यावर गाड्या लावायला लागतात, त्यावरून भांडणं होतात, तंटे होतात, ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
बरोबर.
आता यासाठी प्लॅनिंग म्हणून नवीन विकास आराखडा जेव्हा आपण बनवतोय तर यामध्ये आपण शहराच्या गरजेनुसार पार्किंगचे स्पेसेस वाढवण्यावर त्या ठिकाणी भर देणार आहोत. कारण जी डेव्हलपमेंट झाली ती आता एकत्रितपणे पाडणं शक्य नाही, किंबहुना ते अशक्यच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
खरं आहे, खरं आहे.
आणि त्यातूनही आपलं जीवन सुकर होण्यासाठी काय पर्याय करता येतील त्या अनुषंगानं आपण नवीन DPमध्ये आपण विचार करत आहोत.
सर, आत्तापर्यंत काय होतं की कुठलीही गोष्ट समजा जर महापालिकेकडे गेली तर महापालिकेतल्या अधिकारी किंवा सगळे माणसं आमच्याकडे पुरेसा स्टाफ नाही आहे, माणसंच नाहीत, मनुष्यबळ नाही, आम्ही काय काय करायचं? तर आत्ता मनुष्यबळाची जी आपली रिक्वायरमेंट होती त्याची काय स्थिती आहे?
हा, निश्चितपणे हा नगर परिषदांच्या बाबतीमध्ये सगळीकडेच भेडसावणारा प्रश्न होता की नगर परिषदांमध्ये बऱ्याच वर्षापासून भरती झाली नव्हती. सुदैवानं लातूर महापालिकेमध्ये आपण शासनाकडून 80 जी पदं आहेत त्याला भरतीची मंजुरी त्या ठिकाणी प्राप्त करून घेतली आणि शासनानं परवानगी दिल्यानुसार Tata consultancy services TCS या नामांकित कंपनीमार्फत आपण 80 अतिशय उत्कृष्ट उमेदवार महापालिकेच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी दाखल करून घेतलेले आहेत. ह्याच्याशिवाय सफाई कर्मचाऱ्यांना जी काही लाडपागे समितीची प्रकरणं होती ही बरीच वर्षापासून प्रलंबित होती. त्यामध्ये माननीय उच्च न्यायालयानं मागील एका प्रकरणाच्या याच्यामध्ये डिसिजन त्याच्यामध्ये दिल्यामुळं जवळपास 82 प्रकरणं तीही निकाली निघाली आणि तीही लोकं सेवेमध्ये रुजू झाले आहेत. साधारणतः मागील वर्षभरामध्ये आपण नवीन एक 150 लोकांना या ठिकाणी महापालिकेत नियुक्ती दिलेली आहे. त्यामुळं कुठल्याही विभागाला आता सक्षम कर्मचारी नाही अशी बाब आता महापालिकेत राहिलेली नाही. निश्चितपणे येणाऱ्या 1-2 वर्षाच्या काळामध्ये ही मुलं जेव्हा अनुभव घेतील, त्यांचे ट्रेनिंग सुरू आहे, त्यांना आपण जॉबवर प्रोफाईल पण दिलेलं आहे, ही ट्रेन होतील आणि महापालिकेचा लोकांना सेवा देण्याचा जो दर्जा आहे त्याच्यामध्ये गुणात्मक बदल आपल्याला वर्षभरामध्ये दिसतील अशी अपेक्षा आहे.
सर, आता एक शेवटचा प्रश्न की साधारणपणे आहे ना, लोक तक्रारी म्हणजे बाकी महापालिकेकडे असं असतं कोंबडा आधी काय अंडी आधी, त्याप्रमाणे कर वसुली होत नाही, आमच्याकडे पैसे नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही सेवा देऊ शकत नाही, असं साधारण उत्तर दिलं जातं. पण यावर्षी तुम्ही कमालच केलीत. जानेवारीपर्यंत आत्तापर्यंतच 50 कोटीची करवसुली झाली आहे आणि मार्च एंडपर्यंत तुमचं 100 कोटीचं उद्दिष्ट आहे. आपल्याला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो कसा आहे?
निश्चितपणे या बाबतीत मी सर्व जागरूक नागरिक ज्यांना सिव्हिक सेन्स आहे, ज्यांनी महापालिकेचा वेळेत कर भरणा करून महापालिकेला सहकार्य केलेलं आहे, त्यांचे आपल्यामार्फत सर्वांचे आभार मानतो. आणि ज्या लोकांकडे आणखी थकीत मालमत्ता कर आहे त्यांनीही वेळेत तो भरणा करावा असे आवाहनही करतो. निश्चितपणे मागील जर आपण इतिहास बघितला तर साधारणतः 200 कोटीच्या आसपास आपली थकबाकी आहे महापालिकेची, जे कुठल्याही महापालिकेला किंवा कुठल्याही संस्थेला भूषणावा बाब नाही आहे. कारण आज परिस्थिती जर बघितली तर केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या योजना ज्या आहेत ह्या कुठं ना कुठं त्या त्या महापालिकेच्या परफॉर्मन्सशी लिंक केलेल्या आहेत. जर महापालिका स्वतःचे उत्पन्न वाढवू शकली नाही किंवा अपेक्षित जी मागणी आहे ती वसुली करू शकली नाही तर 15 वित्त आयोगाचं अनुदान असो किंवा इतर काही योजनांमध्ये सहाय्यक अनुदान असो, ह्या योजनांना महापालिका पात्रच ठरत नाही. म्हणजे ही दुहेरी अडचण आहे. म्हणजे नागरिकांनी जर जागरूक राहून टॅक्स भरला तर तो टॅक्स रूपानं सुद्धा जो काही आपल्याकडे महसूल जमा होतो त्यामधून आपल्याला नागरिकांसाठी काही सेवा आपल्याला देता येतील. पण त्याचबरोबर तो टॅक्सची वसुली महापालिकेची चांगली असल्यामुळं शासनामार्फत जे काही ग्रँट आपल्याला येते त्यासाठी सुद्धा मदत होते. यावर्षी आपण मागील वर्षाचाही अनुभव आपण बघता यावर्षी आपण नियोजन हे थोडंसं प्रायर केलं. नोटिसेस आपण साधारणतः वेळेमध्ये दिल्या. ऑक्टोबरपर्यंत मूळ कर जो आहे, मूळ सामान्य करामध्ये सूट देण्याची जी कायद्यामध्ये तरतूद आहे त्याची अंमलबजावणी पहिल्यांदा आपण केली, त्याचाही नागरिकांनी भरपूर त्या ठिकाणी फायदा घेतलेला आहे. त्यानंतर शास्ती माफीसाठी जे काही आपण सूट दिली होती त्यामध्येही नागरिकांनी फायदा घेतलेला आहे. आता सूट आपण आता बंद केलेली आहे, 75% सूट आपण शेवटची दिलेली होती. आता काही टॅक्स पेयर्स ज्यांनी अद्याप टॅक्सच भरलेला नाही, ज्यांचा टॅक्स पण कमी आहे किंवा स्लम भागात राहतात, अशा नागरिकांनाही टॅक्स भरता यावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण एक लकी ड्रॉची स्कीम या अनुषंगानं लॉन्च केलेली आहे.
अच्छा,
यामध्ये 2 स्कूटर आहेत, मिक्सर, ग्राइंडर अशा वस्तू ज्या उपयोगी येऊ शकतात अशा वस्तू आपण तिथं त्या ठिकाणी ड्रॉ काढून देणार आहोत, जे या ठराविक कालावधीमध्ये महापालिकेचा टॅक्स भरतील.
वा,
मला निश्चितपणे या ठिकाणी अपेक्षा आहे की आपलं शहर हे सिव्हिक सेन्स असणारं शहर आहे आणि प्रत्येक नागरिक या ठिकाणी आपल्याकडे जे काही दायित्व आहे मालमत्ता कराचं ते महापालिकेकडे वेळेत भरणा करून आम्हाला सहकार्य करतील. याशिवाय MIDCच्या टॅक्सचा एक मोठा विषय आमच्याकडे प्रलंबित होता, त्यावरही चर्चा झालेल्या आहेत आणि तिथंही बहुतांशी इंडस्ट्रियलिस्ट आता टॅक्स भरण्यासाठी तिथं पुढे येत आहेत.
बरोबर,
काही त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या शासन स्तरावर पुढे चालूच राहतील, परंतु माझा आपल्यामार्फत या सर्व उद्योजकांना सुद्धा विनंती राहील की शासन स्तरावर जो काही निर्णय होईल तो निर्णय आल्यानंतर त्या निर्णयानुसार आपल्याला त्या सुविधा मिळतील, परंतु तोपर्यंत आपण महापालिकेचा कर भरावा आणि महापालिकेला इतर कुठल्याही अनुदानापासून वंचित ठेवण्यासाठी कारण बनू नये.
वा. धन्यवाद सर, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.